साहित्य संमेलनाचा ध्वजारोहण करून शुभारंभ झालेला आहे उद्या खऱ्या अर्थानं उद्घाटन सोहळा हा उद्या विश्वास पाटील साहेब आपले अध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते उद्या उद्घाटन होणार आहे आणि आत्ताच आमचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णींनी सांगितलं तसं दे राज्यातनं आणि देशातनं आणि सुद्धा फार साहित्य मराठी साहित्याच्या क्षेत्रात मराठी भाषेच्या क्षेत्रात फार मोठे नावं त्यांनी काम केल्या अशी लोक इथं आलीत आणि नक्कीच आमच्याकडनं सातारकर म्हणून किंवा या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून किंवा आमच्यावर दिलेली जबाबदारी जेवढी आम्हाला सगळ्यांना हे ताकद लावून करता आली तेवढी आम्ही केली तरी आता विनोद म्हटला असला की सगळे हे मला वाटते समारोपाच्या दिवशी जे आपल्याला आशीर्वाद म्हणजे सदिच्छा हिमिती तोच दिवस आपला यश यशस्वी दिवस असणार आहे आज अजून सुरुवात तर म्हणजे उद्यापासून सुरुवात व्हायची आहे तर आम्हाला खात्री आहे की सातारचा ठसा एक वेगळेपणाचा ठसा आम्ही नक्की या शतकपूर्व जे संमेलन आपण म्हणतो याच्यावर आम्ही उमटवू आणि नक्की सगळ्यांनी मन लावण्या साहित्य संमेलनाची तयारी केली आहे सगळ्यांनी वेळ दिला आहे आणि प्रशासनसुद्धा साहेब इथं आहेत एस पी साहेब आहेत त्यांनीसुद्धा भरपूर सहकार्य जिल्हा परिषदचा विभाग असेल आपला सगळ्यात जेवढं आपले जिल्ह्यातलं नगरपालिका आहे सगळ्यांनी जेवढं आपापलं जे, आप जे काही आप आप योगदान उचलता येईल तेवढं उचलून हे संमेलन यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं मी त्यांचं मनापासून आभार मानतो पुढचे तीन दिवस असंच सहकार्य सगळ्यांनी ठेवावं आणि सर्व आलेल्या साहित्यिकांचं मी सुद्धा मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी पुढचे चार दिवस अजूनसुद्धा लोकांनी यावं अशी एक निमंत्रक म्हणून विनंती